नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, उद्या दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी भव्य bailgada शर्यत ओपनचं मैदान पार पडणार आहे. bailgada शर्यत क्षेत्रामधलं मानाचं हिंद केसरी मैदान, जुने हिंद केसरी देशमुख पट्टा 61 पाटा हिंद केसरी माळशिरस मैदान पार पडणार आहे. तर मंडळी, उद्याच्या हिंद केसरी माळशिरस मैदानामध्ये bailgada शर्यत क्षेत्रामधले संपूर्ण टॉप नामांकित नंदी येणार आहे आणि टॉप नंदीचे टॉप हीच पेरे असणार आहे. म्हणजेच उद्याच्या हिंद केसरी माळशिरस मैदानामध्ये चांगलेच जबरदस्त आणि तुफान लढती आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मंडळी, उद्याच्या हिंद केसरी माळशिरस मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका bailgada शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी लाखो दिलो की धडकन नवम हिंद केसरी बकासुर देखील येणार आहे. तर मंडळी, हिंदकेसरी माळशिरस 61 पाटा देशमुख पट्टा या मैदानामध्ये हिंदकेसरी बकासूरसोबत या चार हत्यारापैकी एक हत्यार पळायला पाहिजे. नक्कीच हिंदकेसरी देशमुख कट्टा 61 माळशिरस या मैदानामध्ये बकासूरचा 100% एक नंबर होईलच. नक्की कोणत्या ते चार खिलाडी व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तर चला मग मंडळी, जुन्या हिंदकेसरी देशमुख पट्टा 61 हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये नवम हिंदकेसरी बकासूरसोबत पळायला पाहिजे. सध्या bailgada शर्यत क्षेत्रामध्ये तुफान वेगाने पळून तुफान जबरदस्त मैदानामध्ये धुमाकूळ घालीत आहे असा सुंदर उर्फ कॉकटेल. तर मंडळी, उद्याच्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये नवम हिंदकेसरी बकासुर आणि सुंदर उर्फ कॉकटेल जर पळाले 100% फिक्स हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये पहिला नंबर सुंदर उर्फ कॉकटेल आणि बकासुर पटकवलाच. कारण की याच्या अगोदर बकासूरची आणि सुंदरची गाडी बऱ्याच मैदानामध्ये पळालेली आहे आणि त्या मैदानामध्ये बऱ्यापैकी सुंदर उर्फ कॉकटेलने आणि बकासूरने धुमाकूळ घातलेला आहे. नक्कीच मैदानामध्ये सुंदरची आणि बकासूरची गाडी जबरदस्त पळते. उद्याच्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये बकासूर आणि सुंदर जर पळाले नक्कीच आपल्याला दणक्यात मोठा कॉमबॅक बघायला मिळेलच. कारण की सध्या bailgada शर्यत क्षेत्रामध्ये चांगलाच तुफान वेगाने धुमाकूळ घालीत आहे असं सुंदर उर्फ कॉकटेल. मंडळी, त्यानंतर उद्या 61 पहाटा माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये बकासूरसोबत पळायला पाहिजे आपला सर्वांचा लाडका bailgada शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी रणजित सर रेमाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर यांचा वेगाचा शेवट वेगाचा बादशाह हिंदकेसरी सर्जा, हिंदकेसरी सर्जा आणि हिंदकेसरी बकासुर मैदानामध्ये जर एकत्र पळाले ना त्या मैदानामध्ये 100% एक नंबर पटकवतेच. म्हणजेच याच्या अगोदर बरेचसे टॉपचे हिंदकेसरी मैदानं सर्जा आणि बकासूरने एकत्र पळून गाजवलेले आहे आणि त्या मैदानामध्ये पहिला नंबर पटकावलेला आहे. म्हणजे सर्जा आणि बकासूरची जोडी bailgada शर्यत क्षेत्रामधली A1 जोडी आहे आणि या जोडीवरती लाखो शर्यतप्रेमी हे प्रेम करतात. नक्कीच उद्याच्या 61 पाटा हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये सर्जा आणि बकासूर एकत्र जर पळाले नक्कीच 100% उद्याच्या 61 हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्याला दणक्यामध्ये मोठा आणि जबरदस्त कमबॅक बघायला मिळेल सर्जा आणि बकासूरचा. कारण की मैदानामध्ये चांगलेच घटून सर्जा आणि बकासूरची जोडी पळते. नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये सर्जा आणि बकासूर पळाले ना नक्कीच चांगली रीती जोडी पळेल आणि पहिला नंबर तर माझ्या माहितीनुसार 100% पटकेल.
मंडळी, त्यानंतर उद्याच्या हिंदकेसरी 61 पाटा माळशिरस मैदानामध्ये नवम हिंदकेसरी बकासुरसोबत पळायला पाहिजे घरणिकीचा राजा. घरणिकीचा राजा आणि नवम हिंदकेसरी बकासुर मैदानामध्ये चांगलंच जबरदस्त पळते. घरणिकेचा राजाने आणि बकासुरने एकत्र पळून बरेचसे टॉपच्या मैदानात गाजवलेले आहे. म्हणजेच घरणिकेचा राजाची आणि बकासुरी जोडी ही मैदानामध्ये जबरदस्त आणि वाऱ्याच्या वेगाने पळते. याच्या अगोदर बरेचसे टॉपच्या मैदानामध्ये घरणिकेचा राजा आणि बकासुर पळालेले आहे. त्या मैदानामध्ये चांगलाच धुमाकूळ केलेला आहे. तर मंडळी, नक्कीच उद्याच्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये घरणिकेचा राजा आणि बकासुर जर एकत्र जर पळाले ना, 100% फिक्स पहिला नंबर पटकेलच. कारण की घरणिकेचा राजाही आता बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये तुफान फॉर्ममध्ये पळतो आणि आपला बकासुर तर पहिल्यापासूनच बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये जबरदस्त आणि चांगलाच तुफान वेगाने पळतो. मंडळी, नक्कीच राजा आणि बकासुर एकत्र जर पळाले ना उद्या, नक्कीच दणक्यात मोठा कॉम्बॅक बघायला आपल्याला मिळेलच. मंडळी, त्यानंतर उद्या हिंदकेसरी माळशिरस 61 पाट्या मैदानामध्ये नवम हिंदकेसरी बकासूरसोबत पळायला पाहिजे पिस्टन 2211. पिस्टन 2211 आणि नवम हिंदकेसरी बकासूरची जोडी मैदानामध्ये चांगलीच जबरदस्त पळते. तुम्ही म्हणसाल आत्ताच कदमवाडीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये बकासूर आणि पिस्टन पळाले आणि सेमीला बाहेर आले. तर मंडळी, त्या मैदानामध्ये बकासूर आणि पिस्टनची गाडी गटाला आपण बघितली कशी पळाली, म्हणजेच तुफान आणि चांगलाच जबरदस्त वेगाने पळाली. आणि बकासूरच्या गाडीवरती बकासूरचा ड्रायव्हर पाहिजे, म्हणजेच बकासूरचा ड्रायव्हर जो बकासूरची गाडी कायम मैदानामध्ये आणतो त्यालाच बकासूरचा अनुभव असतो, बकासूरची गाडी कशी आणायची. नक्कीच बकासूर आणि पिस्टन येणाऱ्या मैदानामध्ये जर पळाले ना हिंद केसरी माळशिरस, त्या मैदानामध्ये आपल्याला नक्कीच दणक्यात कॉमबॅक बघायला मिळेलच. आणि ड्रायव्हर हा मैदानामध्ये बकासूरच्या आणि पिस्टनच्या गाडीवरती चांगलाच जबरदस्त पाहिजे, बकासूरचा ड्रायव्हर पाहिजे. तर मंडळी, नक्कीच येणाऱ्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये हे चार टॉप खिलाडी हिंदकेसरी बकासूरसोबत जर पळाले ना, नक्कीच आपल्याला बकासूर 100% एक नंबर करताना दिसेलच. तुमचं काय मत आहे, येणाऱ्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये हे चार खिलाडीपैकी नक्की कोणता खिलाडी नवम हिंदकेसरी बकासूर सोबत पळायला पाहिजे, नक्की कोणता खिलाडी चांगला पळेल नवम हिंदकेसरी बकासूरसोबत येणाऱ्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये, कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि अशाच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट, नवनवीन घडामोडीसाठी रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल एक नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.